सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
जत तालुक्यात शिवसेनेचे पन्नास हजार सभासद करणार तानाजी गुरव. युवा सेनेच्या वतीनं नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट भगवा सप्ताह. जत येथे शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी बोलताना तानाजी गुरव म्हणाले की, युवा सेनेच्या वतीनं नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट भगवा सप्ताह माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार गाव तिथे शाखा, जुन्या शाखा पुनर्जीवित करणे, नवीन शाखा ओपनिंग करून सभासद नोंदणी, नवीन पदाधिकाऱ्यांचे नेमणूक व पक्ष बांधणीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तसेच महिला पदाधिकाऱ्यांना शिवबंधन बांधून निवडीचं पत्र देण्यात आलं. यामध्ये फाल्गुनी शिंदे उपजिल्हा संघटिका, शबाना अपराज महिला आघाडी तालुका प्रमुख पश्चिम विभाग, अश्विनी कोडक तालुका उपप्रमुख महिला आघाडी पश्चिम विभाग, रेहिना पिंजारी जत उपशहर प्रमुख, अनिता चव्हाण जत शहर संघटिका, दुर्गा चौगले शाखा प्रमुख वॉर्ड क्रमांक पाच जत अशी माहिती शिवसेना जत तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव व सांगली जिल्हा महिला संघटिका आशाताई पोद्दार यांनी दिली आहे.
शिवसेनेचा उद्धव साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.
युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जतमधील युवासेना व शिवसेना यांच्या वतीने भगवा सप्ताह आपण एक सात दिवस राबवत आहोत. या भगवा सप्ताह निमित्ताने येथील सर्व पदाधिकारी सागर पाटील साहेब, आशा पोद्दार मॅडम व आपल्या युवासेनेचे विजय जोरकर व सर्व सहकारी यांच्या वतीने आपण युवा सेना बरोबर घेऊन भगवा सप्ताह एक जोमात राबवत आहोत व भगवा सप्ताहाच्या निमित्तानं या जतमध्ये सर्व नागरिकांना व रहिवाशांना बरोबर संघटित करून व सर्वांच्या व्यथा जाणून घेऊन सभासद नोंदणी व लोकांचे अडीअडीची नोंद घेऊन येणाऱ्या काळात विधानसभे हे एक बाळासाहेबांच्या नियमानुसार ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के आम्ही राजकारण करत आहोत. पण त्या नियमाला अनुसरून आमचे सर्व पदाधिकारी महिला पुरुष एकत्र येऊन भगवा सप्ताह जोमात साजरा करत आहोत व याचे पडसाद म्हणून आता आमच्याकडे की चांगले चांगले वरिष्ठ नेते मंडळी या उद्धव साहेबांच्या कोरोना काळातील व आता सध्या लोकसभेच्या कामकाजाच्या आढावानुसार सर्व जनता आमच्या उद्धव साहेबांच्या पक्षप्रमुखांच्या व आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या कार्याला भाळून आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत व याचा आम्ही लेखाजोखा थोड्याच दिवसात आम्ही जतमध्ये उल्लेखनीय देऊ.
सांगली जिल्हा संघटिका उद्धवजी साहेबांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह सात दिवस आम्ही राबवत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही महिला आघाडीची नियुक्ती करत आहोत, केलेली आहे. रंजनाताई नेवाळकर यांच्या आदेशानुसार आम्ही त्या नियुक्त्या केल्या. उपजिल्हा प्रमुख उपजिल्हा संघटिका म्हणून फाल्गुनीताई शिंदे यांना पदभार दिला, त्या व्यवस्थित पार पाडतील ही अपेक्षा बाळगते. शिवाय आप शबाना अपराज यांना तालुका प्रमुख दिल्या, त्याचबरोबर सगळे खालचे पदाधिकारी त्यांनाही पदं देऊन आम्ही पदग्रहण कार्यक्रम घेतला. आणि शिवाय आम्ही पन्नास हजार सभासद नोंदणी फॉर्म भरतोय आणि कार्याला आम्ही अगदी सक्षम प्रकारे पार पाडतोय.